नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी, पेन्शनमध्ये इतक्या टक्क्यांनी होणार वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी पेन्शन योजना देशातील कामगारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा असलेली एक योजना आहे. 1995मध्ये सुरू झालेल्या या योजनेत सध्या 6 कोटीहून अधिक भागधारक आहेत आणि 78 लाख पेन्शनधारक या योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु सध्याच्या पेन्शनची रक्कम अत्यंत कमी असल्याने पेन्शनधारक मोठ्या समस्येला सामोरे जात आहे. राष्ट्रीय संघर्ष समितीने केंद्र सरकारकडे एक महत्त्वपूर्ण मागणी केली आहे की सध्या 1000 रुपये असलेली किमान पेन्शन 7500 रुपयापर्यंत वाढविण्याची त्यांची मागणी आहे. तर या संदर्भात संघर्ष समितीने केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांना एक पत्र लिहून आपल्या समस्याही मांडलेल्या आहेत. पेन्शनधारकांच्या पत्रात नमूद करण्यात आले आहे की वैद्यकीय सुविधाही अत्यंत मर्यादित आहे. याचा परिणाम म्हणून पेन्शनधारकांच्या मृत्यूंचे प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे या परिस्थितीमुळे आता पेन्शनधारकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. संघर्ष समितीने स्पष्ट इशारा दिला आहे की 15 दिवसांच्या आत पेन्शनच्या रकमेत वाढ जाहीर न केल्यास देशव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. सध्याची परिस्थिती अत्यंत चिंताजनक असून पेन्शनधारकांच्या मागण्या न्याय्य आहेत. केंद्र सरकारने या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि पेन्शनधारकांच्या हक्कांचे रक्षण करावे अशी अपेक्षा आता पेन्शनधारकांकडून व्यक्त केली जात आहे.